जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र हो. मला आपल्याला एक विनंती करायची आहे की लोकमतनं यावर्षी महाराष्ट्रीयन ऑफ the year हा मानाचा पुरस्कार आणि त्यातल्या त्यात कृषी विभागातून मला मागच्या 12 वर्षापासून शेतीविषयक आणि शेतकऱ्यांना जलसंधारणाच्या माध्यमातून, जलतारासारख्या प्रकल्पाच्या माध्यमातून जे काही मी 12 वर्षापासून अविरत काम करत आहे त्याची दखल घेऊन नामांकन दिलं आहे. आता या नामांकनामध्ये आपलं मत मला मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मतावरच या पुरस्कारासाठी माझी निवड होणार आहे. तसं पाहायला गेलं तर दीपक भाऊ, मला तर प्रत्येक जणाला आव्हान करायला पण वेळ नाही आहे, पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आग्रह केला की सर आज आपण नागपूरला जलतारा प्रकल्प करण्यासाठी आलो आहे.
ते आवाज द्यायला आपल्याला.
दररोज आपण कुठं ना कुठं तरी फिरत आहोत आणि शेतकऱ्यांसाठी पाण्याचं, शेतीचं काम आपण करत आहोत, तर तुम्हीच आज अपील करा. तुमच्या विनंतीनुसार आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाखो शेतकरी जलतारावर प्रेम करतायत, तुमच्या चॅनलवर प्रेम करतायत. तर मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की हा अत्यंत मानाचा पुरस्कार आहे. या पुरस्कारानं आम्हासारख्या मातीमध्ये काम करणाऱ्या लोकांना बळ मिळेल, तुमचा आशीर्वाद मिळेल. म्हणून मी प्रत्येक शेतकरी बांधवांना परत एकदा विनंती करतो की महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्कारासाठी कृषी विभागातून मला नामांकन मिळालं आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून दीपकजी एक मतदान प्रक्रिया कशी करायची आहे त्याचा एक
हो, मी डेमो पायाखाली लावतो, तुम्हाला करता येईल,
डेमो व्हिडिओ खाली लावतील आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्या QR कोडला स्कॅन करून त्याच्यावर जाऊन कृषी विभागामध्ये माझ्या नावाच्या समोर क्लिक करून परत खाली उतरून नेममध्ये स्वतःचं नाव टाका आणि त्याला ईमेल ID compulsory आहे, तो ईमेल टाका आणि ते एक गणितं असतात, त्या गणिताची बेरीज जुळवून तो आकडा तिथं टाकून कन्फर्म वोटवर क्लिक करा आणि आपलं अमूल्य मत मला द्या. हे मत म्हणजे शेतीच्या समृद्धतेला आहे, जलताराला आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो. जय गुरुदेव, राम राम.
मी बोलतो थोडं. शेतकरी मित्रांनो, आपण काल रात्री प्रवासाला निघलो होतो. या ठिकाणी जलतारा नागपूरला करायचे होते आणि शेतकऱ्याचं मलाही मनोगत जाणून घ्यायचं होतं. भविष्यामध्ये या ठिकाणी येऊन परत यांना काय फरक पडला ते मी टाकायचा प्रयत्न करेन. याचं कारण काय आहे की सगळ्या जमिनीमध्ये पाणी हे महाराष्ट्राचे वाढलं पाहिजे, हे माझं मत आहे. दुसरी गोष्ट, सरांना मी म्हणलं की हे याच्यातच दिवस चालले तुमचे, तर सर्वांनी अपील करणं चालू केलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा अपील करावी. आपल्या सर्वांना यातून कळावं की पुरुषोत्तम वायाळ सर हे यासाठी Lokmat Maharashtrian of the year यासाठी नामांकन आहेत, तर तुम्ही नक्कीच त्यांना वोट करावं, यासाठी ही अपील मी करतोय.
Of the year.
अक्षरशः आज 100 एकरमध्ये जवळजवळ 5-6 JCB चालू आहे, सगळ्या ठिकाणी गड्डे करणं चालू आहे, जलतारा प्रकल्प तयार करणं चालू आहे, दगडं टाकणं चालू आहे, सगळं त्यांची टीम आहे, त्यांची टीम पूर्ण गड्डेचे मार्कआउट करत आहेत. या घाई गडबडीमधून हा व्हिडिओ मी टाकतोय. आपण पाहत असाल तर आपण आपलं चुकतंय कधीमध्ये असंही म्हणता येईल की आपल्यासाठी जो काम करतो त्याला आपण कधीच महत्त्व देण्याचं काम करत नाही, पण आता अशी चुकी होऊ नये.
जे वायाळ सरांसारखे जे व्यक्तिमत्व आपल्यासाठी काम करतंय, जमिनीसाठी काम करतंय, पाणी वाढण्यासाठी काम करतंय, तर त्यांच्यासाठी आपण आपलं जे मत आहे हे नक्कीच आपण द्यावं ही तुम्हाला विनंती करतो. तुमच्या घरातले जेवढे मोबाईल असतील, जेवढे ईमेल असतील, त्या सगळ्यावरती तुम्हाला जो मतदान आहे हे मतदान करण्याचा अधिकार आहे तो करावा. कसं करायचं तुम्हाला साईडला दिसतंय, सोपी प्रक्रिया आहे. स्कॅनवर जाऊन सुद्धा ते करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे आणि हा एडिटिंगमध्ये सुद्धा व्हिडिओ आहे, तर त्याची लिंक आहे, त्या लिंकला टच करून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा स्कॅनरवरती फोटो काढला, गुगल लेन्सनी फोटो काढला की तुम्ही त्या वेबसाईटला जाल आणि त्या ठिकाणी कृषी क्षेत्रामध्ये श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांचं नाव आहे, त्यांचं काम काय आहे ते सांगायची मला गरज नाही. लाखो जणांनी, करोडो जणांनी आता व्हिडिओ बघितलेले आहेत आणि त्यांचं काम हे 220 गावामध्ये पूर्ण पाणी करायचं वाटरू आणि जालना परिसरामध्ये झालेलं आहे. ते आता नागपूरमध्ये काम करत आहेत. तर नक्कीच साताऱ्यामध्ये आपण व्हिडिओ दाखवलेला आहे. त्या माध्यमातून परत एकदा पुन्हा विनंती करतो की जा, मतदान करा. वेळ जवळजवळ 3-4 एक किती 5 दिवस, एक 8 दिवस आहेत, तर 8 दिवसाची वाट बघू नका, आजच्या आज मतदान करा.
हो, 8 दिवस आहेत आणखी.
आपणास विनंती करतो, थांबतो सर. जय गुरुदेव, राम राम.
जय गुरुदेव, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना.
राम राम.